महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
बच्चू कडू विरोधी पक्षात आहेत की इतर विरोधी पक्षांना निष्प्रभ करण्यासाठी सरकार पुरस्कृत आंदोलन करतायत, असा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही. अचलपूर मतदारसंघाचे आमदार असलेले बच्चू कडू आपल्या डॅशिंग कार्यशैलीमुळे महाराष्ट्राचे लाडके नेते बनले. पण अलीकडच्या काळात सत्ताधाऱ्यांचे हस्तक असल्याप्रमाणे काम करू लागल्यामुळे महाराष्ट्र त्यांच्याकडे संशयानं पाहू लागलाय. गुवाहाटीपासून सुरू झालेली त्यांची घसरण eknath shinde पुरस्कृत उपोषणापर्यंत येऊन पोहोचली आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते, माजी मंत्री, माजी आमदार बच्चू कडू यांनी आपलं उपोषण सातव्या दिवशी मागं घेतलं. बच्चू कडू यांनी उपोषण करून सरकारने बाजूला टाकलेला शेतकरी कर्जमाफीचा विषय ऐरणीवर आणला. बच्चू कडू यांच्यासारख्या लढवय्या नेते कार्यकर्त्यांची महाराष्ट्राला गरज आहे, त्यामुळे त्यांनी उपोषण मागं घेतलं, ही चांगली गोष्ट झाली. परंतु या निमित्ताने जे राजकारण समोर आलं ते निश्चितच महाराष्ट्राला गोंधळात टाकणार आहे. महाराष्ट्र यांच्याकडे आशेनं पाहतो, सामान्य माणसांना जे मशिहा वाटतात ते प्रवाहपतित होऊन सत्ताधाऱ्यांच्या ओंजळीने पाणी प्यायला कसे काय जातात असा प्रश्न सामान्य माणसाला पडण्यावाचून राहत नाही. खरं तर आज महाराष्ट्र एका विचित्र परिस्थितीत सापडलाय. राज्यात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. म्हणजे इथलं सरकार ही भाजप चालवते आणि इथल्या विरोधी पक्षांची जागा भरण्याचं काम सुद्धा भाजपच करतोय. त्यासाठी दरवेळी नवे नवे लोक उभे केले जातात, त्यांना आंदोलनासाठी फूस लावली जाते किंवा एखादे आंदोलन उभे राहिल्यास त्यात आपले लोक घुसून ते आंदोलन हायजॅक केले जाते. मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन असो, शेतकऱ्यांचा संप असो, या निमित्तानं ते दिसून आलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यातील अंतर्गत कलहातून शहकाटशहाचं राजकारण खेळलं जाते. मनोज जरांगे पाटील यांच्यापासून बच्चू कडू यांच्यापर्यंतच्या आंदोलनात हे शहकाटशहाचं राजकारण दिसून आलेलं आहे. हा आज बच्चू कडू यांचा विषय आहे, त्यामुळं आज आपण त्यांच्या संदर्भातच बोलूया. बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी, अपंगांची मानधनवाढ यासह विविध मागण्यांसाठी आठ जून पासून amravati जिल्ह्यातल्या mozri येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी उपोषण केलं होतं. सहा दिवसांच्या आंदोलनानंतर महसूल मंत्री तथा amravati चे पालकमंत्री chandrashekhar bawankule यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. कर्जमाफीबद्दल आश्वासन देऊन उपोषण सोडण्याची मागणी विनंती केली. त्यांनी कडू यांचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी बोलणंही घडवून आणलं. फडणवीस यांनी त्यांना आश्वासनही दिलं, मात्र जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी कडू यांनी घेतली.
त्यानंतर शासनाने उद्योगमंत्री उदय सामंत यांना बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी पाठवले. शनिवारी उदय सामंत यांनी बच्चू कडू यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. तुमच्या मागण्यांवर शासन सकारात्मक असल्याचे सांगत दिव्यांगांच्या मानधनवाढीवर येत्या तीस जून रोजी निर्णय घेणार असल्याचे सांगून शेतकरी कर्जमाफीबद्दल समिती स्थापन करू असे शासनाने मान्य केले असल्याचे उदय सामंत यांनी त्यांना सांगितले. त्यावर त्यांनी उपोषण मागे घेतले. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उपोषण मागे घेतल्याचे श्रेय घेताना अजिबात संकोच केला नाही. मी त्यांच्याशी संपर्क साधला, उदय उदय सामंत यांना त्यांच्याकडे पाठवलं, त्यामुळे त्यांनी उपोषण मागे घेतलं असं eknath shinde यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ महसूल मंत्र्यांनी भेट घेऊन आणि मुख्यमंत्र्यांशी बोलणे घडवून आणल्यानंतर सुद्धा उपोषण संपले नाही, पण उद्योग मंत्र्यांच्या भेटीनंतर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर उपोषण सुटले. सध्या चर्चा सुरू आहे ती याच घटनेची. म्हणजे बच्चू कडू यांचे उपोषण mozri त झाले असले तरी त्यावरून श्रेयवादाची लढाई मंत्रालयात रंगलेली आहे. बच्चू कडू यांचे हे आंदोलन उपमुख्यमंत्री eknath shinde यांनीच उभे केले होते असा दावा amravati तल्या एका ज्येष्ठ पत्रकाराने केलाय. त्याचवेळी विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यामुळे आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी बच्चू कडू यांना अशा एका व्यापक प्रसिद्धी देणाऱ्या आंदोलनाची गरज होती, ती या निमित्तानं पूर्ण झाल्याचंही सांगण्यात येतं. विशेष म्हणजे पुढच्या वर्षी amravati शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीच्या दृष्टीने बच्चू कडू यांनी तयारी सुरू केल्याचं सांगितलं जातंय. बच्चू कडू कितीही म्हणत असले की आपण कुठल्या पदामुळे नव्हे तर कामामुळे उभे आहोत, तरी सुद्धा पद महत्वाचे असतेच हे त्यांना गेल्या काही महिन्यात लक्षात आले असावे. त्याचमुळे सध्या त्यांची सगळी धडपड सुरू आहे. बच्चू कडू यांनी आपली प्रतिमा सर्वसामान्यांसाठी, दुमद दीन दुबळ्यांसाठी लढणारा नेता अशी जाणीवपूर्वक तयार केली आहे. त्यासाठी त्यांनी अनेकदा कायदा हातात घेऊन आक्रमकपणा दाखवलेला आहे. दहा वर्षापूर्वी त्यांच्या निषेधार्थ मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं होतं. त्यावेळी अशोक जाधव या अपंग तरुणाची घराच्या संदर्भातली एक फाईल सामान्य प्रशासन विभागाकडे प्रलंबित होती. त्याबाबत सामान्य प्रशासनाचे सहसचिव बी आर गावित यांच्याकडे कडू यांनी चौकशी केली. मग तर त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना नीट उत्तर मिळाली नाही, त्यामुळं कडू यांचा पारा चढला आणि त्यांनी गावित यांना मारहाण केली. त्याआधी आरोग्य विभागाच्या एका कर्मचाऱ्यावर त्यांनी हात उगारला होता. सव्वीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी पोर्टल संदर्भातील प्रकरणाबाबत मंत्रालयामध्ये काम करणाऱ्या तत्कालीन माहिती तंत्रज्ञान संचालक पी प्रदीप यांना भेटण्यासाठी बच्चू कडू गेले होते. त्यावेळी झालेल्या बाचाबाचीमध्ये बच्चू कडू यांनी टेबलवर असलेला लॅपटॉप उचलून प्रदीप यांच्यावर उगारल्याचा आरोप करण्यात आला होता. परतवाडा येथे एका पोलिसाला मारहाण केल्याबद्दल सुद्धा गुन्हा त्यांच्यावर नोंद झाला होता. त्यातून पुढे त्यांची निर्दोष मुक्तता झाली.
आपल्याला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी बच्चू कडू यांचं एक विधान गाजलेलं होतं. म्हणजे शेतकरी दारू पितात, कर्ज काढून लग्न करतात, त्यामुळं शेतकरी आत्महत्या वाढता करतात, असं एक विधान सत्ताधारी पक्षाच्या एका नेत्यानं केलं होतं. त्या संदर्भात संतापून बच्चू कडू म्हणाले होते, पंच्याहत्तर टक्के खासदार, आमदार, पत्रकार दारू पितात, इतकंच काय हेमा मालिनीचा रोज दारू पिते, मग ते आत्महत्या करतात का? नितीन गडकरी यांनी कोट्यवधी रुपये खर्च करून मुलाचं लग्न केलं, ते आत्महत्या करतात का बघूया, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी त्यावेळी केलं होतं. त्यावेळी हेमा मालिनी यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा दिला होता.
बा दारू पिऊन आत्महत्या होते. गडकरी साहेब म्हणत होते लग्नाचा खर्च जास्त झाला म्हणून आत्महत्या करत होते शेतकऱ्याच्या. वेगवेगळ्या लोकांना त्या अशा प्रकारच्या स्टेटमेंट केलेला पाहतो. माझा त्यांना असा सवाल आहे का आत्मा दारू कोण नाही पितो? पंच्याहत्तर टक्के आमदार दारू पितय, खासदार पितय, पत्रकारही पितय, मग ते आत्महत्या हेमा मालिनी तर रोज बंपर पेतं, नाही आत्महत्या केली तिनं अजून. कारण आम्ही पाहतोय का नितीन गडकरीच्या पोराच्या लग्नाचा खर्च चार कोटी आहे. मग आता नितीन गडकरीची वाट पाहू का आम्ही आत्महत्या करते काय म्हणून? तर.
वेगवेगळ्या कारणांनी बच्चू कडू सतत वादग्रस्त ठरतात, त्यामुळे ते चर्चेत असतात. मात्र जी सरकारी यंत्रणा सामान्य माणसांना वेठीस धरते त्या यंत्रणेसंदर्भात बच्चू कडू आक्रमक वागत असल्यामुळे त्यांच्या कृतीचं सामान्य माणसांच्याकडून स्वागत होत असतं. तर असे हे बच्चू कडू नेमके कोणाचे, म्हणजे devendra fadnavis यांचे, eknath shinde यांचे की sharad pawar आंचे? होय, sharad pawar यांचा उल्लेखही इथं आवश्यक आहे, कारण eknath shinde यांच्याशी त्यांचे जसे जिव्हाळ्याचे संबंध आहेत तसाच sharad pawar यांच्याशीही त्यांचा उत्तम संवाद आहे. पण बच्चू कडू गुवाहाटीला गेले होते ते devendra fadnavis यांच्या एका फोनवर, त्याचमुळे त्यांच्या संदर्भात अनेकांचा गोंधळ होतो.
बच्चू कडू सन्माननीय आमदार हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं. आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
म्हणूनच बच्चू कडू यांचा सामाजिक आणि राजकीय प्रवास समजून घेणं आवश्यक ठरतं. म्हणजे बघा, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, म्हणजे आता तीस वर्षे झालेले आहेत, तीस वर्षापूर्वी त्यांनी शिक्षण घेत असताना गावातल्या तमाशाबंदीसाठी आंदोलन केलं होतं. शालेय विद्यार्थ्यांचे प्रवेश, कापसाचा प्रश्न, आदिवासींच्या जमिनीचा प्रश्न अशा विविध प्रश्नांसाठी त्यांनी सतत आंदोलन केली. स्वतःच्या लग्नाच्या खर्चातून बचत करून त्यांनी दोनशे पन्नास अपंगांना तीन चाकी सायकलींचं वाटप केलेलं होतं. विद्यार्थ्यांच्यासाठी पुस्तक पेढे असेल, वेगवेगळ्या कबड्डी, कुस्ती स्पर्धा असतील, असे उपक्रम त्यांनी राबवले आहेत.
नेत्र रुग्णांच्या पासून ते कॅन्सरच्या रुग्णांच्या पर्यंत विविध प्रकारच्या गरजू रुग्णांसाठी त्यांनी मोठं काम केलंय. एक हजारावर रक्तदान शिबिरांचं आयोजन करून हजारो बाटल्या रक्त त्यांनी amravati आणि मुंबईतल्या रक्तपेढ्यांना पुरवलंय. बच्चू कडू यांनी स्वतः सत्तर वेळा रक्तदान केल्याचं सांगितलं जातं. तर बच्चू कडू हे मूळचे शिवसैनिक, त्यांचा पिंड शिवसैनिकाचा. म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव ते भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रमुख होते. एकोणीसशे ब्याण्णव ते अठ्ठ्याण्णव शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून त्यांनी काम केले. याच काळात त्यांनी प्रहार विद्यार्थी संघटनेची स्थापना केली. प्रहार या नावानं सहकारासह विविध क्षेत्रात त्यांनी संस्था संघटना स्थापन केलेल्या आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये ते चांदूर बाजार पंचायत समितीचे सभापती होते. म्हणजे अगदी तालुका पातळीपासून जिल्हा पातळीपासून त्यांना राजकीय कामाचा अनुभव आहे. म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव साली पंचायत समितीपासून त्यांचा खऱ्या अर्थानं राजकारणातला दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग चार निवडणुका त्यांनी अचलपूर विधानसभा मतदारसंघातून जिंकल्या. म्हणजे सुरुवातीला ते अपक्ष लढले आणि नंतरच्या काळात प्रहार जनशक्ती पक्षाकडून ते लढले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी navneet rana यांच्या विरोधात रणशिंग फुंकलेलं होतं. त्यांचा पक्ष लढला आणि पराभूत झाला, पण navneet rana यांचा त्यांनी पराभव घडवून आणला. भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेची असलेली जागा त्यांनी पाडली. म्हणजे बघा, त्यावेळी आपल्याला आठवत असेल, navneet rana यांच्या जात प्रमाणपत्राचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित होता. उच्च न्यायालयानं त्यांना त्या संदर्भात त्यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा निकाल दिलेला होता. त्यामुळे त्यांची खासदारकी सगळी धोक्यात आलेली होती. पण सर्वोच्च न्यायालयानं त्याला स्थगिती दिली होती. त्यामुळे त्यांनी खासदारकीचा कार्यकाळ पूर्ण केलेला होता आणि सर्वोच्च न्यायालयाकडनं निकाल यायच्या आधी भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली होती. आणि ज्या दिवशी नवनीत राणांचा अर्ज भरायचा होता त्याच वेळी नेमकी सर्वोच्च न्यायालयानं त्यांचं जात प्रमाणपत्र वैध असल्याचा निकाल दिलेला होता. म्हणजे काय योगायोग होते बघा. म्हणजे भारतीय जनता पक्षानं navneet rana यांच्यासाठी किती खटपटी, सर्वोच्च न्यायालयापासून सगळी ताकद लावलेली होती. तर त्या नवनीत राणांच्या पराभवामध्ये बच्चू कडू यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे भाजपमध्ये आणि पर्यायाने devendra fadnavis आणि बच्चू कडू यांच्यात अंतर निर्माण झाल्याचं सांगण्यात येतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अचलपूरमधून भाजपचे प्रवीण तायडे यांनी त्यांचा पराभव केला. तायडे यांना अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एक तर बच्चू कडू यांना सहासष्ट हजार सत्तर मिळाली होती, मतं मिळाली होती. बारा हजार एकशे एकतीस मतांनी बच्चू कडू यांचा पराभव झाला होता.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर बच्चू कडू uddhav thackeray यांना भेटले आणि त्यांनी ते महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. शिवसेनेच्या कोट्यातून त्यांना मंत्रिमंडळात घेऊन जलसंपदा, शालेय शिक्षण, महिला बालविकास वगैरे खात्यांचं राज्यमंत्री म्हणून जबाबदारी दिली. दरम्यान eknath shinde यांनी बंड केलं, ते सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि बच्चू कडूही त्यांच्या पाठोपाठ गुवाहाटीला रवाना झाले. खरं तर बच्चू कडू हे शिवसेनेत नव्हते, ते प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रतिनिधी होते, तरी सुद्धा ते गुवाहाटीला रवाना झाले. त्यांनी तिकडे जाण्याची गरज नव्हती, तरी सुद्धा ते तिकडे गेले. त्याचमुळे पन्नास खोके एकदम ओकेवाल्यांच्या यादीत बच्चू कडू यांचाही समावेश झाला. eknath shinde यांच्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, पण सतत त्यांची किरकिर सुरू झाल्यामुळे नंतर त्यांना दिव्यांग कल्याण विभागाची निर्मिती केली आणि त्याचं अध्यक्षपद त्यांना देऊन कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला. सरकारनं प्रत्यक्षात त्या खात्याचं कामच सुरू केलं नाही. दरम्यान त्यांच्या म्हणजे बच्चू कडूंच्या विधानसभेतल्या पराभवानंतर विरोधकांनी त्यांच्या या पदाच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यामुळे बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण विभागाच्या अध्यक्षपदाचाही अलीकडच्या काळात राजीनामा दिला होता. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतरही विविध कारणांनी ते चर्चेत होते, परंतु ते अस्वस्थ होते. सलग वीस वर्षे आमदार त्यात चर्चेत राहण्याची राहण्याची सवय लागल्यामुळं अस्वस्थता येणं स्वाभाविक होतं. त्यातूनच त्यांनी शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू केलं. या उपोषणाला बहुतेक सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला, परंतु केवळ समिती नेमण्याच्या आश्वासनावर eknath shinde यांनी त्यांना उपोषण गुंडाळायला लावलं. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर न बदलेल्या बच्चू कडू यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर उपोषण मागे घेतलं, याचंच अनेकांना आश्चर्य वाटतंय. महायुतीतल्या अंतर्गत संघर्षात बच्चू कडू यांना प्यादं म्हणून वापरलं जातंय की काय, अशी शंका त्यांच्या हितचिंतकांना वाटू लागली. धन्यवाद.